मित्रांनो, जय भीम दिनभरच्या दुसऱ्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. पहिले अपडेट आहे, देशातच नव्हे तर विदेशातही बाबासाहेबांना मानवंदना दिली जाते. वैचारिक कार्यक्रम ठेवून बाबासाहेबांना अनोखं अभिवादन केलं जातं. मुंबईतही बाबासाहेबांना यंदा अनोखं अभिवादन करण्यात आलं आहे. प्रसिद्ध वांद्रे वरळी सी लिंकवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा झळकवण्यात आली. लेझर शोच्या माध्यमातून ही प्रतिमा झळकवण्यात आली. त्यामुळे हा अनोखा नजारा पाहून येणाऱ्या जाणाऱ्यांचे ऊर भरून येताना दिसलं. दुसरी बातमी आहे लातूरमधून. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य अकादमी लातूरतर्फे दरवर्षी विविध साहित्य पुरस्कार दिले जातात. यंदाचा बालसाहित्यातील पुरस्कार राजन लाखे लिखित डब्बू ढेरपोट्या या किशोर काव्यसंग्रहास प्राप्त झालेला आहे. राजन लाखे यांचे बालसाहित्यातील डब्बू ढेरपोट्या हे पहिलेच पुस्तक आहे. या पुस्तकाचे साहित्य क्षेत्राने दखल घेतलेली आहे. तर मित्रांनो, इथपर्यंत आलाच आहात तर चॅनेलला सबस्क्राईब करूनच टाका. आणि हो, मी माझ्या नावाने म्हणजेच बुद्धभूषण गायकवाड या नावाने आपला व्हॉट्सअप चॅनल बनवलेला आहे. आपल्या यूट्यूब चॅनेलला म्हणजे ह्या चॅनेलला सबस्क्राईब केले असेल तर व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून टाका. मी त्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. कमेंट बॉक्समध्ये जावा आणि लिंकवर क्लिक करा आणि जॉईन करा आपल्या व्हॉट्सअप चॅनलला. तर तिसरी बातमी आहे पंजाबमधील. जगात पंजाबी गाणी खूप ऐकली जातात. पंजाबी सॉन्ग भारतातच नव्हे तर विदेशातही ऐकली जातात. ज्याप्रमाणे पंजाब आणि हरियाणा पराठा, मक्खन, लस्सी आणि स्पोर्ट्ससाठी प्रसिद्ध आहे, तसंच पंजाबची दुसरी ओळख म्हणजे पंजाबी सॉन्ग. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात अमरसिंह चमकीला नावाचे पंजाबमध्ये प्रसिद्ध गायक होऊन गेले. त्यांच्या जीवनावर आधारित एक फिल्म रिलीज झालेली आहे जिचं नाव आहे चमकीला. त्यांची पत्नी अमरजीत चमकीला ह्या सुद्धा प्रसिद्ध गायिका होऊन गेल्या. दलित बॅकग्राऊंडचे असणारे हे दाम्पत्य गायन क्षेत्रात वेगळ्याच उंचीवर जाऊन पोहोचलेलं होतं. त्यांच्या जीवनावर हा सिनेमा आहे. अमरसिंहची भूमिका deljit साकारणार आहेत, तर त्यांची पत्नी अमरजीत यांची भूमिका parineeti Chopra यांनी साकारलेली आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये या दोघांचाही खून करण्यात आलेला होता. शाळा विद्येचं मंदिर असतं. इथे ना जातपात ना धर्मभेद, काळा गोरा आणि लिंगभेद हे भेदभाव न पाळण्याचं शिकवलं जातं. ज्या शाळेत मुलांना शिक्षण दिलं जातं ते मोठ्या मोठ्या पदांवर पोहोचण्यासाठी, भविष्यात सुज्ञ नागरिक घडवण्यासाठी, आदर्श नागरिक बनवण्याचे काम शाळेचं असतं. म्हणजे कोणाचं असतं? शाळेतील शिक्षकांचं, ज्यांना आपण गुरु मानतो. परंतु तामिळनाडूमधील तिरुपूर जिल्ह्यात अशी एक घटना घडली आहे की ज्या शिक्षिकेने हे कृत्य केलं आहे तिच्या मनात किती जातीयवादाबद्दल विष भरलेलं असेल हे दिसून येतं. तर घटना अशी आहे, धारापुरम तालुक्यातील डी कुमार पलई येथील सरकारी माध्यमिक शाळेत अनुसूचित जाती समुदायातील दोन विद्यार्थिनींना शौचालय स्वच्छ करण्यास लावल्याच्या वृत्तावर कारवाई करत शालेय शिक्षण विभागाने बुधवारी मुख्याध्यापिका इलामती ईश्वरी यांना निलंबित केलेलं आहे. दोन विद्यार्थिनी शौचालयाची स्वच्छता करताना आणि त्यांचे दुःख सांगत असलेल्या व्हिडिओ क्लिपच्या आधारे ही चौकशी करण्यात आली. आंबेडकर पदिप्पा गमच्या केअरटेकरने हा व्हिडिओ रेकॉर्ड केला. पाचवी बातमी अशी आहे, भारतीय युवा शक्ती ट्रस्ट म्हणजेच बी वाय एस टी आणि भारतातील सर्वात मोठी दलित उद्योजक संस्था Dalit Indian Chamber of Commerce and Industry म्हणजेच D I C C I यांनी संपूर्ण भारतातील दलित तरुणांना सक्षम बनवण्याच्या उद्देशाने एक परिवर्तनवादी युती तयार केलेली होती, ज्यात सव्वीस एप्रिल रोजी दिल्ली येथे स्वाक्षरी केलेली ही महत्त्वपूर्ण युती पाच हजार दलित उद्योजक तयार करण्याच्या दिशेने वाटचाल करणार आहे, ज्यापैकी ट्वेंटी प्रतिशत महिला असतात.
केलेला.
सहावी बातमी अशी आहे, जिथे जिथे भारतीय पोहोचले आहेत त्यांनी स्वतःसोबत जातीयवादी मानसिकता स्वतःसोबत घेऊन गेलेले आहेत. अमेरिकासारख्या देशात सुद्धा जातीवाद आपल्याला पाहायला मिळतो. म्हणूनच अमेरिकेतील कॅलिफोर्नियामध्ये एक विधेयक पास केलं जाणार आहे, जे कॅलिफोर्नियातील जातीयवाद नष्ट करण्यासाठी असेल. असे विधेयक पारित करणारे कॅलिफोर्निया अमेरिकेतील पहिलं राज्य असेल. मित्रांनो, जय भीम दिनभरचा दुसरा एपिसोड कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हॉट्सअप चॅनलची लिंक कमेंट बॉक्स आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की जॉईन करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.